स्त्री जीवनाची गाथा रामायण महाभारत हा ललित लेख संग्रह आपण प्रकाशित करणार आहात, या विषयावर हे पुस्तक करावे असे तुम्हाला का वाटले?
प्रथमतः आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेला मी गुरूंना वंदन करतो, सद्गुरू वामनराव पैंना. आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला त्याला मी उत्तर देण्याची सुरुवात करतो. हे पुस्तक जे आहे स्त्री जीवनाची गाथा रामायण महाभारत, हे पुस्तक मी दोन हजार तेवीस साली काही लेख लिहिले होते ठाणे वैभवमध्ये. आणि याची दोन कारणं आहेत. एक कारण म्हणजे लेखकाचं कारण की मी तेव्हा सदर लेखन करत होतो दोन हजार एकवीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत मी सदर लेखन कंटिन्यू करत होतो. त्यामुळे मला विषय पाहिजे होते आणि विषय मला रामायण महाभारत हे आठवलं की आपण त्याच्यावर करूया. आणि त्याच्यामध्ये पाच ज्या महिला आहेत रामायणमधल्या पाच आणि महाभारतातल्या पाच, अशा यांच्यावर मी लेख लिहिले. ते लेख का लिहिले याचं याचं कारण पण होतं. हे दुसरं कारण आहे की हल्ली जे काही आपण सोशल मीडियावर बघतो, काही लेख येतात, काही व्हिडिओज येतात, त्या व्हिडिओजमध्ये असं असतं की चुकीच्या पद्धतीने रामायण महाभारताबद्दल बोललं जातं, त्यांच्या कॅरेक्टरबद्दल बोललं जातं, लिहिलं जातं किंवा दाखवलं जातं आणि खरं काय जे आहे ते लोकांसमोर येत नाही आणि त्याची सत्यता काय आहे हे समजावं लोकांना, यासाठी मी हा प्रयत्न केला आहे. म्हणजे हे रामायण महाभारत पुस्तक वाचल्यामुळे थोडीशी माहिती मुलांना मिळेल आणि त्या माहितीच्या बळावर ते रामायण महाभारत हे पूर्ण वाचतील. मी असं म्हणणार नाही की हे पूर्ण रामायण महाभारत आहे, पण मी कॅरेक्टर एक घेतलेले आहेत, पाच पाच कॅरेक्टर, दहा कॅरेक्टर घेतलेत आणि दहा कॅरेक्टरवर मी हे जे लिखाण केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच रामायण महाभारत कसं वाचावं, त्याचा अर्थबोधन कसं करावं हे लोकांना कळेल आणि त्यासाठी मी हे पुस्तक काढलेलं आहे.
पालकांनी हे पुस्तक आपल्या मुला मुलींच्या हातात का द्यावे, यातून आपल्याला काय म्हणायचे मुला मुलींच्या बाबतीत?
हे पालकांनी मुलांना का द्यावं? पालकांनी देण्यापेक्षा मी म्हणतो की शिक्षकांनी आणि प्रिन्सिपल किंवा मुख्याध्यापकांनी दिलं पाहिजे. कारण काय की मी असं म्हटलेलं आहे की मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांचं लेटर जेव्हा येईल शाळेतून की आमच्या मुलांना फ्रीमध्ये पुस्तक द्या, तर तेव्हाच आम्ही त्यांना देणार आहोत. आणि पालकांनी सुद्धा शिक्षकांना सांगावं की तुम्ही असं लेटर करून आमच्या मुलांसाठी हे पुस्तक उपलब्ध करून घ्या, असं सांगितलं पाहिजे. कारण का हल्लीच्या मुलांना संस्कार हा भाग अजिबात तसा नाही, आता उरलेलाच नाही आहे. प्रत्येकजण स्वतःसाठी जगायचा प्रयत्न करतोय, दुसऱ्यासाठी जगण्याचा प्रयत्नच होत नाहीये. आज सोशल मीडियावर आपण बघतो की मुलं कशा प्रकारे रील तयार करतात, व्हिडिओज तयार करतात आणि कधी कधी पाण्यामध्ये वाहून जातात किंवा रेल्वेच्या रुळावर रेल्वे त्यांच्या अंगावरून जाते. अशातली सगळ्या गोष्टी आपण पाहतो. आणि आज व्हिडिओ गेमच्या माध्यमातून जे काही मुलं आहेत त्यांचे पालकांचे पैसेही जातात. आणि काही आता काल परवा मी पाहिलं तर एक मुलाने आत्महत्या केली, तो फक्त काहीतरी व्हिडिओ गेममध्ये हरला आणि त्यामुळे ते ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यामुळे रामायण महाभारत ह्यासारखा संस्कार करणारं जे काय आहे ते आपल्याला हवं आवश्यक आहे. कारण काय की पूर्वीच्या काळामध्ये आपली संस्कृती कशी होती, कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे हे रामायण महाभारताने लोकांना सांगितलं व्यास मुनींनी. आणि आज व्यास पौर्णिमा आहे, आपण गुरुपौर्णिमा करतो, ती व्यास पौर्णिमा आहे, त्यामुळे हा दिवस मी नक्कीच त्यासाठीच पकडला होता. आणि व्यासांनी जे काय सांगितलंय माणसांनी कसं वागावं किंवा वाल्मिकींनी जे सांगितलंय तसं मुलांनी वागावं, हे हाच फक्त हेतू माझा होता की हे पुस्तक येण्यामागे.
आता आपण विद्यार्थ्यांचा मुद्दा जो मांडला, आपण हे पुस्तक आठवी ते दहावी आणि अकरावी ते पदवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना विनामूल्य देणार आहात. ते मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी याच्या संदर्भात काय काय केलं पाहिजे?
मुख्याध्यापकाने जे काही प्रिन्सिपल आहेत कॉलेजचे, तर त्यांनी काय केलं पाहिजे की मला फक्त एक लेटर दिलं पाहिजे आमच्या संस्थेला, चैतन्य चॅरिटेबल ट्रस्टला तुम्ही जर लेटर केलं की आम्हाला पुस्तक हवंय, तर ते पुस्तक आम्ही लगेच उपलब्ध करून त्यांना देणार. की जे समजा चाळीस विद्यार्थी असतील, सत्तर विद्यार्थी असतील, आम्हाला फक्त संख्या सांगायची, एका वर्गाची संख्या सांगायची आणि एका एका वर्गासाठी आम्ही करू, असं ते आहे. यामध्ये वेळ लागेल थोडासा, पण पुस्तक उपलब्ध होणार हे नक्की आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि तो प्रयत्न सक्सेसफुल झाला तर खूपच छान होईल. असं
याच्या अगोदर आपले काय किती पुस्तकं प्रकाशित झाले?
याच्या आधी माझी जवळजवळ प्रिंटिंग पुस्तकं म्हणता येईल तशी चार पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये एक पुस्तक कवितेचं आहे, दीर्घकाव्य संग्रह आहे नशा नावाचा. त्यानंतर एक ललित लेख संग्रह जो आहे तो वलयांकित नावाचा आहे, श्रद्धांजलीपर लेख त्याच्यामध्ये लिहिलेले गेले आहेत. ते कलाकार आपल्यात नाही आहेत, दोन हजार सहा पासून ते दोन हजार बारा पर्यंतचे त्या कलाकारांवर सगळ्यांवर मी लिखाण केलं. त्याच्यामध्ये साहित्यिक आहेत, कलाकार आहेत, परत बाळासाहेब ठाकरेंसारखे एक प्रबोधन व्यक्तिमत्व आहे की ते शिवसेनेचे कुणी आहेत म्हणून नाही, तर ते मराठी माणसाचे आधारस्तंभ होते शिवाजी हे बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे आणि मेन म्हणजे शिवाजी महाराजांचे जे चरित्र आहे ते त्यांच्याकडे ठासून भरलेलं होतं, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी इथे लिहिलेलं आहे. परत सद्गुरू वामनराव पै यांच्याबद्दल सुद्धा या पुस्तकामध्ये लेख आहेत, तर तुम्ही ते पण वाचू शकता. आणि त्यानंतर हे माझं पहिलं पुस्तक जे अंतरंग, ह्याच्यामध्ये कविता आहेत, जीवनविषयक कविता आहेत, त्या जर वाचल्या तर मुलांवर ह्याच्यातून सुद्धा संस्कार होऊ शकतात, असं हे जबरदस्त पुस्तक आहे.
आपण सांगितलं की हे झाले प्रिंटिंगचे, आपण म्हणाला की हे पुस्तक तुमची प्रिंटिंग झालेले आहेत, पण काही ई बुक पण तुम्ही केलेले आहेत, त्याच्यातले काही तुम्हाला काय नावं घेता येईल?
हा ई बुक प्रतिष्ठान म्हणून एक आपल्याकडे एक वेबसाईट आहे, तिकडे मी ती पुस्तकं लॉकडाऊनमध्ये केली होती. त्याच्यामध्ये मी अभंग अभंगावर एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर इतिहासावर एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्यानंतर आपल्या करा विचार नावाचं एक पुस्तक आहे. त्याच्यामध्ये अशी पुस्तकं मी तेव्हा लिहिली होती आणि ती पुस्तकं ई बुक प्रतिष्ठानवर तुम्ही जर गेला तर ती भेटू शकतात तुम्हाला, विनामूल्य भेटू शकतात. कारण ते लॉकडाऊनच्या काळामध्ये आपल्याला कोण पुस्तक काढणं वगैरे शक्य नव्हतं, म्हणून आम्ही फ्रीमध्ये पुस्तकं तेव्हा दिली होती.
अ, तुम्ही या पुस्तकांकरिता काही उद्योजक, काही दानशूर व्यक्तींना काही आवाहन केले आहे किंवा करणार आहात का? त्यापुढे अ, येऊन पुस्तकांसाठी देणगी अ, स्वरूपामध्ये आर्थिक सहकार्य करावे, अ, याबाबत आपली योजना काय आहे, आपल्या संस्थेचे मोटिव्ह नेमके काय आहे, त्याच्याबद्दल काही सांगा.
ते आता हे पुस्तक आता तुम्ही तुम्हाला मी बोललो की प्रिन्सिपल किंवा मुख्याध्यापकांना आपल्याला तुम्ही फक्त आम्हाला सांगा पुस्तक आम्हाला पाहिजे. मग मी याच मदतीच्या जोरावर करणार आहे की उद्योगपती जे आहेत किंवा जे दानशूर व्यक्ती आहेत तर त्यांनी या पुस्तकासाठी आम्हाला देणगी रूपाने अर्थसहाय्य करावं अगदी. आणि हे मुलांना आपण फ्रीमध्ये पुस्तक देणार आहोत, आठवी ते दहावी आणि दहावीच्या पुढे पदवीपर्यंतच्या मुलांना असं आपण ते देणार आहोत. त्यामुळे सर्व लोकांनी आम्हाला मदत केली तर बरं पडेल, कारण ते खूप छानपैकी मुलांच्या समोर पुस्तक जाईल. आणि असं कोणी विकत घेत नाही पुस्तक, त्यापेक्षा मुलांना दिलं तर ते घेत. आणि ते हे पुस्तक ई बुकवर पण प्रसिद्ध होईल. बुक गंगावर मी हे पुस्तक प्रकाशित करण्याचा माझा प्रयत्न आहे. त्या बुक गंगावर तुम्ही गेला तर ते पुस्तक विकत घेऊ शकता. नॉर्मल पब्लिकसाठी ते विकत घ्यायला लागेल आणि बाकीच्या म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आपण फ्री देणार आहोत तेव्हा आपल्याला देणगी लागणार आहे. त्यासाठी उद्योगपतींनी आम्हाला सहकार्य करावं किंवा दानशूर व्यक्तींनी आम्हाला सहकार्य करावं.
तुम्ही दानशूर व्यक्तींना काय काय आव्हान द्याल की तुम्ही अ, काही तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर, संपर्क नंबर किंवा काय कसं?
माझा संपर्क जर काय तुम्हाला जर माझा संपर्क करायचा झाला तर माझा एक मोबाईल नंबर मी तुम्हाला देतो, नव्याण्णव तीस पंच्याऐंशी एकवीस पासष्ट, double nine three zero eight five two one six five
अ,
असा नंबर आहे माझा. तर यावर तुम्ही मला कॉल करू शकता. मी फेसबुकवर पण आहे, रूपेश पवार नावाचं माझं पेज आहे, आणि यूट्यूबवर पण माझं चैतन्य विचारधारा म्हणून माझे एक चॅनेल आहे, त्यावरही मी करतोय. आणि त्याचबरोबर मी आता चैतन्य म्युझिक पण काढणार आहे.